आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तीन पतसंस्था, किराणा दुकान, गॅस एजन्सीत चोरी. शेवगाव तालुक्यातील वाघोली, ढोर जळगाव, चापडगाव येथील पतसंस्था तर वडुले येथील किराणा दुकान, बोदेगाव येथील गॅस एजन्सीच्या कार्यालयात चोरट्यांनी फोडल्याची घटना सोमवार दिनांक 8 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. दरम्यान श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही गावात भेट दिली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. चोरट्यांनी सोमवारी पहाटेच्या सुमारास वाघोली येथील श्री रेणुका माता मल्टीस्टेट अर्बन शाखेच्या प्रवेशद्वारासमोरील CCTV कॅमेरे, सायरन आदींच्या केबल कट करून सुरक्षिततेसाठी बसवण्यात आलेली इलेक्ट्रॉनिक उपकरणे निकामी केली. त्यानंतर लोखंडी शटर तोडून आत प्रवेश करत तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरला. शाखा व्यवस्थापकाच्या कक्षातील कपाट उघडून उचकपाचक केली. CCTVसाठी वापरण्यात येणारे DVR हे यंत्र चोरून नेले. वडुले येथील महादेव आव्हाड यांचे किराणा दुकान फोडून रोख रक्कम, सुकामेवा चोरून नेला. ढोरजळगाव येथील वृद्धेश्वर अर्बन संस्थेचे CCTV कॅमेरे फोडून शटर फोडण्याचा प्रयत्न केला. चापडगाव येथील साई अर्बन पतसंस्था फोडण्याचा प्रयत्न करत असताना सायरन वाजवल्याने चोरट्यांनी तिथून पळ काढला. तसेच बोदेगाव येथील शंकर शिंदे यांच्या रामकृष्ण गॅस एजन्सी कार्यालयाची काच फोडून रोख रक्कम चोरून पसार झाले. चोरीच्या घटनांची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी पथकासह दाखल होत घटनास्थळाची पाहणी केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी दाखल होऊन तपासाची चक्रे फिरवत चोरट्यांची माहिती काढण्यास सुरुवात केली आहे. चोरट्यांचा माग काढण्यासाठी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. चोरट्यांनी नेवासा तालुक्यातील भानस हिवरा येथून बोलेरो चोरली. तीच बोलेरो शेवगाव तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वापरल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे.